नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे चार ऑक्टोबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला एक अपडेट सांगतो की आपल्यासमोर दिसत आहे ते चक्रीवादळ आपल्याला पुन्हा सुरत अहमदाबाद या साईडनं आपल्या भागावरचे भागावर येण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा पावसाचा धोका वाढण्याची दाट शक्यता आपल्या या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत अपडेट, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमे लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण बघतोय सकाळच्या नऊच्या सुमारास आपण नाशिक या विभागातून बघतो आहे. तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण पूर्णतः नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण थोडेसे ढगाळ तर काही प्रमाणात कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याचबरोबर इगतपुरी ना नाशिकच्या उत्तर भागामध्ये तुम्ही बघितलं तर नाशिक, मनमाड, मालेगाव, धुळे, परोळा, साक्री तसेच नवापूर, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. वैजापूर तसेच मनमाड, चाळीसगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाच्या सरीसुद्धा त्या ठिकाणी सकाळ सुमारास पडताना आपल्याला दिसू शकतात. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, मनमाड, कन्नड या ठिकाणी वातावरण पूर्णतः आहे आपल्याला सकाळी सुमारास कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. मालेगाव, चाळीसगाव तसेच पाचोरा, परोळा, एरंडोल, अमळनेर, धुळे, साक्री या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. तर येवला, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या ठिकाणी वातावरण थोडंसे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. इगतपुरी, शहापूर, राजूर, जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी वातावरण थोडंसं ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर अळकुटी, घारगाव, शिरूर, राळेगाव, अहिल्यानगर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी वातावरण पूर्णतः आता कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सूर्यदर्शन आपल्याला सकाळपासूनच होण्याची शक्यता ठिकाणी आपल्याला दिसते आहे. मुंबई साईड बघितले, मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोकण हा भाग दिसतो आहे आपल्याला. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी हा पूर्ण वातावरण त्या ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर गोकर्ण, निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर पंढरपूर, सोलापूर, जत, विजयपूर, लेंडी, अफलाजापूर या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी हलकेसे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर काही ज्या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर बार्शी, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, जेजूर या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. जामखेड, अहिल्यानगर भाग हा पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे आपल्याला. त्याचबरोबर नांदेड, लोणार, पुसद या ठिकाणी वातावरण थोडेसे ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहील. तर आदिलाबाद आणि चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना सकाळ सुमार दिसणार आहे. अमरावती, आर्वी, अकोला, खंडोली, नागपूर, भंडारा, उमरेड या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. बारा सुमारास बघितलं परत आपण वातावरणामध्ये खूप मोठा काही फरक दिसत नाही आपल्याला. चंद्रपूर, कापसी या ठिकाणी वातावरण वातावरण ढगाळ राहील. तर नागपूर, गोंदिया या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा आपल्याला पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर अमरावती, अकोला, जळगाव, खंडोबा, बैतूल, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक, नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. तर मुंबई साईड हा भाग दापोली, रत्नागिरी, पणजी ढगाळ वातावरण राहील. तर सांगली, गोकाक, सातारा, अकलूज, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, जामखेड, दौंड या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी ढगाळ राहील. तर अकलूज, लातूर, पेठ, उदगीर, अहमदापूर, परळी, माजलगाव, बीड, परभणी, नांदेड या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण संध्याकाळ चारच्या सुमारास बघितलं तर तुम्ही वातावरणामध्ये खूप मोठा चेंज आपल्याला या ठिकाणी दिस दिसतो आहे. नाशिक, इगतपुरी या ठिकाणी आपल्याला संध्याकाळ सुमारास आपल्याला हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, खोपोली या ठिकाणी वातावरण हा चेंज होऊन पावसाला सुरुवात होण्याची परत एकदा शक्यता दिसत आहे आपल्याला. गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. सातारा, वडूज, कराड, विटा, सोलापूर, सांगली, निपाणी या ठिकाणी पावसाला हलक्या स्वरूपाची सुरुवात होऊ शकते. पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर सोलापूर, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, इंदापूर या ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. उदगीर, अहमदापूर, परळी, काईज, बीड, माजलगाव, जामखेड, अहिल्यानगर भागामध्ये सुद्धा हा चारच्या सुमारास आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्या ठिकाणी दिसत आहे. जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी सुद्धा पावसाला थोडीशी सुरुवात होऊ शकते. वैजापूर, कोपरगाव, येवला, मनमाड, तेलवड, श्रीरामपूर, गंगापूर, संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला हलक्याशा पावसाची सरी पडताना चारच्या सुमारास दिस दिसतील. चाळीसगाव, कन्नड, सिल्लोड, मोहरा, अजंठा, चिखली, बुलढाणा, मोटोला, जामनेर, एरंडोल, परोळा, मलकापूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. अकोला, करंजाळा, यवतमाळ, वाशिम, लोणार, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, परभणी, नांदेड, वाघाला, पुसद या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट अंदाज आपल्याला ठिकाणी येत आहे मित्रांनो. आठच्या सुमारास बघितलं तर संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा, अंबड, पैठण, परतूर, सेलू, परळी, परभणी, जिंतूर या ठिकाणी आपल्याला मुसळधार काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येतच आहे. गंगाखेड, पाथरी, माजलगाव, गेवराई या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. तर परळी, भद्रापूर भद्रापूर, काईज, कलाम, लातूर तसेच बीड या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी हल जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आहे. लातूर, औसा, औसमा उस्मानाबाद, तुळजापूर, वैराग, बार्शी, परांडा या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर उदगीर, अहमदापूर, दिगलोर तसंच खंडार, अहमदापूर या ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. पुसद, यवतमाळ या ठिकाणी हा जो पट्टा दिसत आहे आपल्या यवतमाळ, मोकाना, उमरेड, नागपूर, भंडारा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. रात्रीच्या मध्यरात्री सुमार आपण बघितलं तर तुम्ही बघू शकता की फक्त अकोला, पुसद, हिंगोली व नांदेड, परभणी, उमरगा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तर नाशिक भागामध्ये वातावरण ढगाळ राहील. अहिल्यानगर भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, गाईज, परळी, बीड या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये सुद्धा पाऊस हा ना त्या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. भंडारा, कंडोली, वर्धा, उमरखेड, मोकाना या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडेलं आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीचा उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ वाटल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.